नमस्कार आपण पाहत आहे भांडा फोर्ड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात सोशल मीडिया कर्जबाजारी गुन्हेगारी सट्टेबाजी चोरी मटका सुगार दारू सावकारशाही न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन भांडाफोड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात माजी आरोग्य मंत्री आमदार राजेश टोपे यांची दत्त साखरला भेट दत्त पॅटर्नची घेतली माहिती महाराष्ट्राचे माजी आरोग्य मंत्री आमदार राजेश टोपे यांनी श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं राबवण्यात आलेल्या जमीन शारपड मुक्ती संदर्भात श्री दत्त पॅटर्नची माहिती उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्याकडून घेतले गणपतराव पाटील यांनी श्री दत्त चे जमीन शारपड मुक्तीसाठी फायदे त्याची यशोगाथा सेंद्रिय कर्ब वाढीसाठीचे झालेले प्रयत्न याविषयी सविस्तर माहिती दिली दत्त कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांना राज्याने देशपातळीवर जमीन शारपडीमुळे झालेलं नुकसान त्रिदत्त पॅटर्नच्या माध्यमातून पानस्थळ आणि शारपड जमिनीमध्ये सुमारे दहा हजार एकर सचिद्र पाईपलाईन निचरा प्रणालीच्या माध्यमातून यशस्वीरित्या केलेलं काम सुमारे चार हजार एकरावरती पिकांचं येत असलेलं उत्पादन जमीन शार्पड मुक्तीसाठी गावांमधील शेतकरी एकत्र येऊन संस्था स्थापन केल्यामुळे मिळालेल्या कामाचे यश त्याचे फायदे राष्ट्रीय कृषी विकास योजनेमार्फत अकरा कोटी शेहेचाळीस लाखांचं अनुदान मिळवण्यासाठी शासन दरबारी केलेले प्रयत्न आगामी काळात शार्पड मुक्तीचं काम झाल्यास वापरात येणाऱ्या जमिनीमुळे होणारा आर्थिक आणि पर्यावरणीय फायदा दत्त पॅटर्नच्या पद्धतीची उपयोगिता आणि यामध्ये येणाऱ्या अडचणी त्यावर कशा पद्धतीने मात करता येते सेंद्रिय कर्ब वाढीसाठीचे झालेले प्रयत्न अशा विविध बाबींवर माहिती दिली त्यांनी चारपड मुक्तीच्या कामाचा विस्तृत आढावा राजेश टोपे यांच्यासमोर सविस्तरपणे मांडला कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी श्रीशील हेगांना यांनी झालेल्या कामाचे व मिळालेल्या निष्कर्षाचे संगणकीय सादरीकरण करून तांत्रिक माहिती दिली या प्रकल्पाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या जमिनीतील शारपट कमी करून शेतीयोग्य जमिनीचं क्षेत्र वाढवणं व उत्पादन क्षमता वाढवणं हाय जमिनीतील उष्ण व खारट पाण्याचा परिणाम कमी करून शेतकऱ्यांना अधिक चांगल्या प्रकारे शेती करता यावी यासाठी हा प्रकल्प अत्यंत महत्वाचा असल्याचं त्यांनी सांगितलं राजेश टोपे यांनी घालवाड येथे प्रकल्प स्थळास भेट देऊन सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं तसेच या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करून शेतकऱ्यांच्या हितासाठी हा प्रकल्प उपयुक्त ठरेल असं सांगितलं यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील संचालक शेखर पाटील ऊस विकास अधिकारी ए एस पाटील जनसंपर्क अधिकारी विश्वासरूप दादाकाळे कीर्तीवर्धन मर्जे मयूरभाई एकनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते भांडापोट न्यूज करता संपादक डॉक्टर विवेक कांबळे